Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पंकजाताई चिंचेवाडी गावातील वायभसे कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी आले असता ताईंना अश्रू अनावर. आष्टी तालुक्यातील चिंचेवाडी येथील पोपटराव वायभसे या तरुणाने लोकनेत्या पंकजाताईंचा लोकसभेचा पराभव सहन न झाल्याने नैराश्यातून नुकतीच आत्महत्या केली होती. आज पंकजाताईंनी वायभसे कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी गावात दाखल झाले असता गावातील व परिसरातील कार्यकर्ते व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी पंकजाताई यांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी गावातील सर्व नातेवाईक व नागरिकांना गहिवरून आले. नंतर पंकजाताईंनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना स्पष्ट केले की मला मी अपराधी आहे असे वाटते, कारण माझा पराभव झाल्यामुळे पोपटराव वायबसे यांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. परंतु मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करते की आपला पराभव झाला म्हणजे काय झाले, आपण अजून जिद्दीने लढा उभा करू, परंतु असे टोकाचे पाऊल कोणीही उचलू नका, हा पर्याय होऊ शकत नाही. अशा परिस्थितीत मलाच समजत नाही की मी काय करायला हवे, अशा प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केल्या. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, आष्टी.
त्यांना यंत्रासारखं वापरलं नाही. मी नेहमी असा विचार केला की हे लोक माझ्यासाठी परिवारापेक्षाही जास्त आहेत. जीव लावला मी लोकांना आणि त्यांनी पण एवढा जीव लावला की माझ्या नंतर जीव पराभव झाला म्हणून जीव देतात, हे मला अजिबात मान्य नाही. कदाचित मी दहा वर्ष राजकारणामध्ये मी आहे, मी कधीही स्वतःचं संतुलन बिघडू दिलं नाही, कधीही मी भूमिका अशी कमजो कमकुवत घेतली नाही. पण या भावनेमध्ये मी खूप कमकुवत झालेली आहे, कारण मला खूप अपराधी वाटते की माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी काहीच देऊ शकत नाही. राजकारण चालत राहतं, जय पराजय इंदिरा गांधींचे झाले, मुंडे साहेबांचे झाले, विलासराव देशमुखांसारख्या नेत्याचेही झाले, पण हे लोकांना एवढं जिवारी लागण्याचं कारण.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.